सात राष्ट्रीय व अडतीस राज्यस्तरीय पुरस्कारांचे मानकरी साहित्यिक व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षक शशिकांत तांबे यांना मुंबई शिक्षक साहित्य मंडळ मुंबई आयोजित दोन हजार पंचवीसचा आदर्श शिक्षक पुरस्कार व राज्यस्तरीय निबंधलेखन स्पर्धेतील सन्मान प्रदान करण्यात आला. शनिवार बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला रविंद्र नाट्यमंदिर प्रभादेवी मुंबई येथे हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी समाजभूषण विजय कडणे व विजया कडणे यांच्या हस्ते बेस्ट टीचर अवॉर्ड तर राज्यस्तरीय निबंधलेखन स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे पारितोषिक संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विशाल कडणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. शशिकांत तांबे यांच्या या विशेष सन्मानामुळे सिंधुदुर्ग जिल्हा व मुंबईतील विविध स्तरांतून शशिकांत तांबे यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.